गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे गुरुपौर्णिमा, म्हणजेच गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं बघा. तर आपल्याला एक जुलै ते एकवीस जुलै या एकवीस दिवसांमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला अशी सेवा करायची आहे की जी सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी अशक्य आहेत त्यासुद्धा शक्य होतील आणि आपल्याला स्वामी महाराज भरभरून प्रेम देतील. तर यासाठी आपण ही सेवा करायला सुरुवात करायचं आहे. एक तारखेपासून, एक जुलैपासून तुम्हाला सेवा करायची आहे एकवीस दिवस. पण हा व्हिडिओ मी लवकर का बनवत आहे तर याचं कारण म्हणजे मैत्रिणींनो, आपण एकवीस दिवसांची सेवा करणार आहोत. तर या एकवीस दिवसांमध्ये कधी कधी आपल्याला काय होतं, सुतक येतं, सुयर येतं किंवा मासिक धर्म असतो, त्यामुळे आपले पाच चार पाच दिवस हे त्यामध्ये निघून जातात. म्हणून या सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून आपण काय करायचं आहे, गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला एकवीस दिवस सेवा क-, करण्यासाठी त्याच्यासाठी आपण अगोदरपासूनच ही सेवा करायला सुरुवात करू शकतो. म्हण-, म्हणजे जसं की आजपासूनच तुम्ही गुरुवार आज आहे तर गुरुवारपासून सुद्धा तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकता. मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा म्हणजे काय तर सर्वप्रथम मी सांगते. गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचं, प्रेमाचं, आदर्शाचं प्रतीक मानलं जातं. म्हणजेच काय तर गुरुवर आपल्या प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करण्याचा हा दिवस अतिशय शुभ पुण्यदायी योगच असतो बघा. म्हणून, अ, लक्षात घ्या मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. अशा या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे, गुरुजनांचे आपण पूजन करायला हवं. त्या म्हणजेच काय मैत्रिणींनो, तर गुरुबद्दल आपल्या मनामध्ये असणारी श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो आणि या दिवशी गुरूंची म्हणून आपण विधिवत पूजा करत असतो. तर यासाठी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. स्वामी महाराज हे कोणत्याही भक्ताला रिकाम्या हाताने पाठवत नाहीत बघा. जेव्हा कधी तुम्ही अक्कलकोटला जाल तेव्हा तुमच्या मनातील जी काही इच्छा असाल इच्छा असेल ती तुम्ही बोलून तर दाखवाच, पण त्याचबरोबर स्वामी आपल्या भक्तांच्या मनातलं सर्व जाणतात आणि त्यामुळे त्यांच्या इच्छासुद्धा स्वामी महाराज पूर्ण करत असतात. म्हणूनच या प्रती आपल्याला जे काही स्वामी महाराजांनी दिलेलं आहे ते त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण स्वामी महाराजांची थोडीशी सेवा करायला काही हरकत आहे. मग मैत्रिणींनो, आपल्याला स्वतःला जगण्यासाठी आज आपल्याला स्वतःलाच प्रयत्न करायचे आहेत आणि रोजच्या जीवनातील आव्हानं आहेतच आणि ती नेहमीच राहणार आहेत. ती सर्व कारणे सांगून आपण नामस्मरण, पारायण याला बगल नाही देऊ शकत बघा. आज ऑफिसमध्ये खूप काम होतं म्हणून जेवत नाही का आपण? अहो चांगलं चोपून आमरस खातो की आपण. अगदी तसंच मी अमुक एक साधना नामस्मरण केल्याशिवाय जेवणार नाही असं का नाही म्हणायला बजावत आपण सांगा? तर मैत्रिणींनो, सांगण्याचं तात्पर्य इतकंच की आपण रोजची सर्व कामं जबाबदाऱ्या सांभाळून केलं ना तर त्याच्यामध्ये आपल्याला जीवनामध्ये मरगळ आपल्या निघून जाते जीवनामधील आणि अध्यात्माची गोडी आपल्याला चाखायला मिळते. महाराजांच्या चरणी सेवा रुजू होईल आणि सगळ्यात मुख्य म्हणजे जे विकत घेता येत नाही ना ते समाधान आपल्या पदरी पडेल आणि त्याचबरोबर शांत झोप आणि आपल्या संकटांची होळी करणारी परिस्थिती महाराज समोर नक्कीच उभी करतील हा विश्वास ठेवा. चला तर मग आपण काय करूया बघा. मी आता तुम्हाला काही सेवा सांगणार आहे, त्यापैकी निदान एक तरी सेवा आपण व्रत घेऊन शुद्ध पवित्र मनानं त्यांच्या सेवेमध्ये रुजू होऊया. एक तरी सेवा तुम्हाला या सेवेमधली करायचीच आहे. तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. मग तुम्ही एक तारखेपासून सुरुवात केली तरीही चालेल किंवा मध्येच कधी कधी प्रॉब्लेम येतो त्यामुळे आपल्याला दोन चार दिवस मध्ये गॅप घ्यावा लागतो. तर ते चार दिवस भरून काढण्यासाठी आपण काय करायचं, आत्तापासूनच त्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर म मैत्रिणींनो, महाराजांनी आपल्याला दिलेली ही एक सेवेची सुवर्ण संधी आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग आज आपण करून घेणार आहोत. आजच्या युगात आजच्या युगात जग जवळ आलं आहे पण माणसं दुरावलेली आहेत. जिथं माणसांना एकमेकांसाठी वेळ देता येत नाही ना, संवाद संपुष्टात आलाय, तिथं आपल्या महाराजांशी कोण गप्पा मारणार, त्यांची चौकशी विचारपूस कोण करणार, त्यांना काय हवंय काय नकोय ते कोण पाहणार. या व्रतामुळं आपण महाराजांच्या अगदी जवळ जाणार आहोत आणि महाराजसुद्धा आपल्या सर्व भक्तांची आतुरतेने वाट पाहत आहेत. मैत्रिणींनो, उपासना मन खंबीर करतं आणि आपल्या आत्मविश्वास द्विगुणित करतं आणि जगायला समोरच्यालाही जगवायला सुद्धा शिकवतं. आपण आपल्यासाठीच सर्व करतो पण आपला श्वास असलेल्या महाराजांसाठी काहीतरी केलं तर आत्मिक समाधानाची अनुभूती मिळाल्याशिवाय राहणार नाही. महाराज आपल्यासाठी किती करत आहेत, आपल्याला दिवसातील दहा मिनटं त्यांना देता येऊ शकत नाही का? की म्हणजे हे आपलं दुर्दैवच आहे. तर आता आपण काय करायचं आहे बघा, जी काही मरगळ आहे ती पूर्ण झटकून टाकायची आणि एखादी तरी सेवा त्यांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. आता सेवा कोणती करायची बघा.
मैत्रिणींनो, आपण दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा तर करतच असतो, पण याबरोबरच आपल्याला काय करायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे मनामध्ये आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. तर मग ही सेवा कधी सुरुवात करू शकता? तर आज गुरुवार आहे, आजपासूनही तुम्ही ही सेवा करू शकता किंवा कोणत्याही शुभदिनी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर सेवा करत असताना सर्वप्रथम काय करायचं बघा, सर्वप्रथम आपल्या आजूबाजूला जिथे कुठे दत्त मंदिर असेल किंवा आपल्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये जायचं, नारळ आणि साखर घेऊन जायचं आणि सोबतच चाफ्याचं फूलसुद्धा घेऊन जायचं आणि आपल्या महाराजांच्या चरणी आपल्याला हे ठेवायचं आहे नारळ, साखर आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल किंवा आपला काही संकल्प असेल तो तिथेच आपल्याला महाराजांना बोलून दाखवायचा आहे आणि घरी आल्यानंतर आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर मग पारायण कशा प्रकारे करायचं किंवा सेवा काय करायची बघा. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी, ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी गाईला सुद्धा खाऊ घालायला विसरू नका, गाईला नैवेद्य द्या आणि मग या सेवेला सुरुवात करा. तर मैत्रिणींनो, काय करायचे आहे बघा सेवा, श्री स्वामी समर्थ स्वा श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं, या ग्रंथाचं आपल्याला नित्य नियमाने पठण करायचं आहे. म्हणजेच काय, एकवीस पारायणं आपल्याला करायचे आहेत, म्हणजे दिवसाला एक पूर्ण पारायण आपल्याला करायचं आहे, पोथी करायची, एक पोथी पूर्ण वाचायची आहे. या पोथीमध्ये तुम्हाला एकवीस अध्याय दिलेले असतात, तर या एकवीस अध्यायांचं पूर्ण पठण आपल्याला करायचं आहे. संकल्प घेऊन मनामध्ये आपण करायचं आहे. अतिशय छोटे असे हे अध्याय असतात. या श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण आपण करू शकता एकवीस दिवस. त्याचबरोबर श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचनसुद्धा करायचं आहे आणि हनुमान चालिसा पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी कृपा तारक मंत्र या पोथीमध्ये तुम्हाला भेटेल, तो सुद्धा तुम्हाला दररोज नित्यनियमाने न चुकता अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि श्री सुक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे. मैत्रिणींनो, या सेवांपैकी तुम्हाला जी सेवा करणं शक्य आहे ती सेवा तुम्ही एकवीस दिवस करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचं नित्यनियमाने वाचन पठण करून एक पारायण एका दिवसाचं असं एकवीस दिवस तुम्हाला पारायण करायचं आहे. काय करायचं आहे बघा, घरामध्ये आपल्या पाटावरती किंवा चौरंगावरती पोथी ठेवून त्याच्याभोवती आपण ठराविक प्रदक्षिणासुद्धा दररोज घालायच्या आहेत आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. चला तर मग रोजची उपासना करूया आणि आपलं जीवन समृद्ध करूया. मैत्रिणींनो, या सेवांमधील कोणतीही एक सेवा तुम्ही दररोज करू शकता किंवा स्वामींचा षडाक्षरी जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ हा किमान दररोज अकरा माळी जप तुम्ही करू शकता. असं अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे. ते फक्त पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे की किती दिवसांसाठी आपण ही उपासना सेवा करत आहोत ते फक्त. त्याच्यानंतर तुम्ही नित्यनियमाची सेवा चालू ठेवायची आहे. यामध्ये तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकता किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचं पठण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी अकरा माळी जप करू शकता. या कोण सेवेपैकी कोणतीही एक सेवा तुम्ही नित्यनियमाने नक्कीच करू शकता. चला तर मग रोजची उपासना करूया आणि आपलं जीवन समृद्ध करूया. आपण करूयाच, पण आपल्या आप्तेष्ट मित्र नातेवाईकांना सर्वांना बरोबर घेऊन या भक्तिमार्गावर चालत राहूया. महिनाभराची उपासना आपल्याला पुढील कित्येक दिवस स्फूर्ती देणारी ठरेल यात शंकाच नाही. मैत्रिणींनो, आपल्या आध्यात्मिक सेवेत सेवेची भर होत राहिली पाहिजे. स्वामींशी घट्ट मैत्री झाली की आपले जीवन कृतकृत्य झालेच म्हणून समजा. तर अशी ही सेवा नित्यनियमाने सुरुवात करा आणि अनुभव घ्या. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.